महत्त्वाची बातमी पहा सतर्क भारत मार्शल टाइम्सवर. आज दिनांक 16 ऑक्टोबर 2025 रोजी काळेपडळ पोलीस स्टेशन हद्दीतील उंड्री येथील वॉटरेज सोसायटीच्या मागील भागात अवैध हातभट्टी दारू विक्री होत असल्याची माहिती पोलिसांना प्राप्त झाली. त्या माहितीची खातरजमा करण्यासाठी आम्ही स्वतः तसेच पोलीस स्टेशनमधील स्टाफसोबत नमूद ठिकाणी पोहोचलो. तेथे पाहणी केली असता गावठी हातभट्टी दारू विक्री करणारा इसम हनुमंत मलकाजी मॅकलवाडवे, 52 वर्षे, राहणार होले वस्ती, सोमनाथ भिंताडे यांच्या भाड्याच्या जागेवर, भिंताडे नगर, उंड्री, पुणे येथे अवैधरित्या हे कृत्य करत असल्याचे आढळून आले. स्टाफच्या मदतीने त्याला ताब्यात घेण्यात आले. सदर जागेवर अतिक्रमण करून बांधलेले शेडही तत्काळ उद्ध्वस्त करण्यात आले. पुढील कायदेशीर कार्यवाही करता आरोपीस काळेपडळ पोलीस स्टेशन येथे आणण्यात आले असून आवश्यक ती तजवीज सुरू आहे. याचबरोबर या भागात काळेपडळ पोलीस स्टेशनकडील सीआर मोबाईल मार्शल पथक आणि तपास पथकांना अधिक गस्त वाढविण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. भविष्यात अशा प्रकारचा प्रकार आढळल्यास त्वरित आणि कठोर कारवाई करण्याचे आदेश दिले गेले आहेत. पोलीस प्रशासनाकडून परिसरात कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी सातत्याने प्रयत्न सुरू आहेत आणि नागरिकांनी अशा अनधिकृत कृत्यांची माहिती तात्काळ पोलिसांना कळवावी असे आवाहन करण्यात येत आहे. आपण पाहतात Satark Bharat Marshal Times, Pune.